श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कला ही बुद्धीच्या अंगणात असलेल्या विचारांना हृदयाच्या दिवाणखान्यात नेऊन सोडण्याचं कार्य करत असते. जर विचार जर केला, कला ही प्रत्येकामध्ये दडलेली असते, कोणाला सांगावं लागत नाही. प्रत्येकाचा छंद असतो, प्रत्येकजण तो छंद जोपासत असतो. कोणाला गायनाची आवड असते, कोणाला वाचनाची आवड असते, कोणाला खेळण्याची आवड असते. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर बुद्धीच्या अंगणामध्ये जसं बुद्धी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे, आपण बुद्धीचा वापर केव्हा करत असतो? आता आपल्यामध्ये कला आहे, परंतु ती कला आपण लोकांपर्यंत दाखवली नाही, लोकांपर्यंत पोचू दिली नाही, तर लोकांना कळेल का? अजिबात कळणार नाही. आपण विचार करतो ना, अरे या मुलाकडे या मुलीकडे टॅलेंट खूप आहे, परंतु त्यांनी जर समोर लोकांपर्यंत दाखवलंच नाही, बघा त्यांची कला ती सादर केलीच नाही, काय त्या कलेचा उपयोग हो? आता तुमच्या हातामध्ये इतकी भली मोठी जादू आहे की तुम्ही बघा उत्तम प्रकारे ड्रॉइंग काढता, चित्र काढत असता, परंतु ते जर तुम्ही चित्र काढून दाखवले नाही, तुमचा आत्मविश्वास कमी आहे म्हणून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही, तर बुद्धी असून सुद्धा बुद्धीचा वापर केला नाही, कला असून लोकांपर्यंत पोहोचवली नाही, याचा अर्थ आपण आत्मविश्वास गमावलेला आहे. आता बुद्धीच्या अंगणात असलेल्या विचारांना हृदयाच्या दिवाणखान्यात आता विचार कोण करायला लावतं? आपलं मन. मन हा पूर्णपणे चंचल असतं, परंतु त्या चंचल मनाला का बघा प्रत्यक्षपणे इतके प्रश्न पडत असतात की आपण विचार करतो, अरे जेव्हा जी वेळ येऊन ठेपते तेव्हा त्या वेळेला आपण ते कार्य करत नाही. आता विचार जर के करायला गेलो, आपल्याला उत्तम प्रकारे ती कला सादर करायची होती, एखादी कॉम्पिटिशन होती, स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेला बघा आपण गेलो नाही आणि तिथे आपण प्रेक्षक म्हणून पाहायला गेलो, नंतर मग आपल्याला असं वाटायला लागलं, अरे आपण भाग घेतला असता तर आपला कुठेतरी नंबर आला असता, आतून वाटतं. परंतु आपण त्या स्पर्धेमध्ये उतरलोच नाही आणि नंतर मग विचार करत बसलो. मग शेवटी काय झालं? काहीच नाही. मग शेवटी विचारांना हृदयाच्या दिवाणखान्यात नेऊन सोडण्याचं कार्य केलं. आपले प्रश्न आपल्याच बघा मनामध्येच राहून गेले, आपले प्रश्न आपल्या पोटामध्येच राहून गेले, लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही. आपले आई वडील सतत आपल्याला म्हणायचे, अभ्यास कर, खूप मोठा हो. आपल्याला असं कोणी सांगितलं की त्यावेळी बघा आपल्याला कंटाळा यायचा. रोज तेच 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 ऐकून आपलं बघा. परंतु असं कोणी जर म्हटलं तर, या आज अभ्यास नको करू, जा खेळायला. बघा, तसंच आपण ते वह्या पुस्तकं तशीच ठेवणार, बॅग आणि बॅट उचलणार आणि खेळायला. ती आवड आहे, तो छंद आहे. कोणाला अभ्यास करायला खूप आवडतं, कोणाला लिहायला खूप आवडतं, कोणाला खेळायला खूप आवडतं. पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, प्रत्येकाचा एक दिवस येत असतो. तसंच आपल्याला अभ्याससुद्धा करायचा आहे, आपल्याला खेळायचं सुद्धा, व्यायामाची आवश्यकता आहेच. परंतु आपण बुद्धीचा वापर केला नाही, परीक्षेत उत्तम प्रकारे आपण मार्क मिळवले नाही, तर नुसतंच वर्ष फुकट जाईल, वेळ फुकट जाईल, आई वडिलांनी कष्टाने भरलेले पैसे फुकट जातील, आपली मेहनत फुकट जाईल. मग काय कमावलं? तुझ्याकडे कला होती ना, परंतु ती कला सादर केली नाही. तुला वाचनाची आवड होती, परंतु वाचन करत असताना तुझं मन इकडे तिकडे फिरत होतं. बुद्धीने साथ दिली, परंतु मनाने साथ दिली का? नाही दिली. कारण मन चंचल होतं, मन खेळण्यामध्ये होतं आणि बुद्धी वाचनामध्ये होती. बघा, असं आपल्यामध्ये होत असतं. आपण एखाद्या बस स्टॉपवर गेलो किंवा स्टेशनवर आपण पोचलेलो आहोत. आता ट्रेन खूप येतात, बरोबर की नाही? प्रत्येक मार्गावर, प्रत्येक रूटवर एक असतंच. बस बस स्टॉपवर गेल्यानंतर किंवा बघा स्टेशनवर गेल्यानंतर बस स्थानकावर खूप बसेस असतात. परंतु आपलं जर ठिकाण निश्चित नसेल, तर कुठल्याही बसमध्ये गेलो तर आपल्याला चालेल का? नाही चालणार. जिथे आपल्याला जायचं आहे तिथेच आपण जातो की नाही, त्या बसमध्ये चढतो किंवा ट्रेनमध्ये चढत असतो. जर तुम्ही ठरवलात उद्या मला कुठे जायचं आहे, समजा मुंबईला जायचं आहे आणि आपण बसलो आहे रत्नागिरीच्या ट्रेनमध्ये, चालेल का? नाही चालणार. तुमची बुद्धी तुम्हाला साथ देत नाही आहे, मन पूर्णपणे भरकटलेलं आहे. ध्येय निश्चित असणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये बघा आपली कलासुद्धा सादर करायची, लोकांना दाखवण्यापुरतं आपली कला नको की माझ्याकडे ही कला आहे तुम्ही पाहावी, नाही आहे. त्यामध्ये अभिमान नसावा. आपण आपल्या कॉम्पिटिशनमध्ये, एखाद्या स्पर्धेमध्ये आपण उतरतो, तिथे उत्तमच आपण स्पर्धक म्हणून जात असतो, तिथे आपली नक्कीच सादर करावी जी आपली कला आहे ती. परंतु कोणासाठी बघा आपण जाणून बुजून एखाद्याला डिवचून जर आपण करत असू तर त्याला अर्थ उरत नाही. कारण बघा आपल्याकडे खूप पर्याय असतात, परंतु आपण लोकांच्या भरवशावर, लोकांवर अवलंबून असतो. जसं आता आपली दहावीची परीक्षा संपली आणि दहावीच्या परीक्षेनंतर प्रत्यक्ष पाहायला गेलं तर तीन लाईन असतात, एक सायन्स, एक कॉमर्स आणि एक आर्ट्स. का भाग दि द्यावा लागला? कारण आपण चुकतो कुठे ते समजून जायचं. आता माझा मित्र सायन्समध्ये गेला कारण त्याला जास्त मार्क मिळाले, जास्त टक्केवारी मिळाली म्हणून. आपण जेमतेम काठावर पास झालो आणि आपण सायन्स घेऊन बघा प्रत्यक्षपणे त्या मित्रासोबत गेलो, आपल्याला ॲडमिशन मिळालं, परंतु आपल्या येणार काय? आपण दुसऱ्यांची कॉपी करून पास झालो, दुसऱ्यांचा पेपर बघून पास झालो, परंतु आपल्याला सायन्स झेपेल का? नाही आहे. आपण काय विचार करणार, अरे नाही माझा मित्र तिथे गेला ना मग मलासुद्धा तिथे जावं लागेल. तसं नाही ना, त्याला तो क्षेत्र आवडला, आपल्याला कोणतं आवडतं, आपल्याला तेवढा अभ्यास झेपेल का, तरच आपण जायचं ना. जर मला खरंच गणित आवडतं की बाबा मला अकाउंट खूप आवडतं, तर आपण कॉमर्स क्षेत्रात जावं ना, नाहीतर आपलं बघा आर्ट्स आहेच, बरोबर की नाही. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आपण अजून एकमेकांवर अवलंबून आहोत. मग ते विचारसरणी आपण कसं पाहतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण प्रत्येकाकडे कला असते ना, कलेला तोड नाही आहे. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर त्याप्रमाणे आपल्याला टिकून राहावं लागतं. कला ही शेवटपर्यंत आपल्यामध्ये असते, कलेला मरण नाही आहे, बरोबर की नाही? परंतु आता विचार करा, एखादा क्रिकेटपटू तो सतत काय करत असतो, मैदानावर खेळत असतो, कारण त्याची कला आहे. ती कला लोकांपर्यंत दाखवायची, सतत मेहनत करत असतो. त्याने खेळायचं सोडून दिलं तरी त्याचं नाव होईलच ना. खेळत होता, लोकांनी पाहिलेलं आहे. परंतु आपण जर लोकांपर्यंत आपली कला सादर केली नाही आणि आपल्याला माहीत आहे की माझ्याकडे कला आहे, नुसतं असून उपयोगाचं नाही आहे, ती लोकांपर्यंत दिसली पाहिजे आणि लोकांनी बघा प्रत्यक्षात विचारलं पाहिजे. म्हणून समर्थाने उत्तमाचा का भाग दिलेला आहे की कला ही बुद्धीच्या अंगणात असलेल्या विचारांना हृदयाच्या दिवाणखान्यात नेऊन सोडण्याचं कार्य करत असते. जय जय रघुवीर समर्थ.